तसेच कौन्सिल ऑफ एज्युकेशनचे सचिव डॉक्टर विश्वनाथ मगदूम साहेब यांचा आज आपण 72वा वाढदिवस सेलिब्रेट करणार आहोत. Advocate Amit Padkar, member council of education, तिन्ही महाविद्यालयाचे प्राचार्य आणि उपस्थित श्रोते. खरं तर मला असं वाटतंय 72 नाही तर 27 असं म्हणायला पाहिजे. सकाळपासून तो जोश आहे.
कार्यक्रम आपण त्या पद्धतीने उत्साह म्हणून एक सोहळा म्हणूनच साजरा करण्याचं सकाळीच आमचे प्राचार्य प्रवीण पाटील सर यांनी सांगितलं की सर, इसको जरासा थोडा बडा पैमाने में करेंगे, आपल्या कॉलेजच्या वतीने नको आणि नुसतं तिन्ही कॉलेजच्या वतीने आपण तो करूया. असा सोहळा तो आपण पुढच्या वेळेस सर, प्राचार्य सर, आपण पुढच्या वर्षी आणखी मोठा आपण तो करूया आणि आपल्याला 72व्या या वर्षातला अभिष्ट.
बोलतो पाषाण ही तोची पांडुरंग, बोलतो पाषाण ही तोची पांडुरंग, तोची पांडुरंग. पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग, पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग. संसाराचे सार सांगे सुगरणीचा खोपा, निसर्गाशी नाते जपता मार्ग होई सोपा. संसाराचे सार सांगे सुगरणीचा खोपा, निसर्गाशी नाते जपता मार्ग होई सोपा. मानवास कर्म शिकवी, मानवास कर्म शिकवी मुंग्यांची रांग, क्षण क्षण वाचविला जो तोची पांडुरंग, क्षण क्षण वाचविला जो तोची पांडुरंग. बोलतो पाषाण ही तोची पांडुरंग, बोलतो पाषाण ही तोची पांडुरंग, तोची पांडुरंग. पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग, पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग.
माझा जो वाढदिवस इथं बोलून साजरा केला याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार मानण्यासाठी मी इथे उभा आहे. खरं तर प्रवीण पाटील म्हटले की आम्ही हॉस्पिटलला येतो, त्यावेळेला मला वाटलं की हॉस्पिटलला येऊन तिथं येण्यापेक्षा मी तिकडे यावं, परंतु त्यांनी त्याला थोडंसं <laughs> जाहीर स्वरूप दिलं. मॅडम म्हटलं की 27 आणि 72, तर याचं जर काही कारण असेल तर आपण संस्थेला चांगल्या रीतीने नावारूपाला कसं आणता येईल किंवा संस्थेचा विकास अजून आपल्याला बराच पल्ला गाठायचा आहे आणि ते ध्येय आपण उराशी बाळगून असल्यामुळं जर काही उत्साह त्याच्यामुळे निर्माण होत असेल तर मला वाटतं ते एकमेव कारण आहे. कारण का आपण काम करताना जर आपल्या डोळ्यापुढे काहीतरी ध्येय असेल तर ते एकीगाईमध्ये असं म्हणतात की दर दिवशी सकाळी अंथरुणातून उठून बसताना उडी मारून बाहेर बसावं, अशी तुमची धारणा पाहिजे. ही धारणा कधी असेल? तुम्ही एक कुटुंबीय म्हणून तुम्ही आज बोलवून हा आनंद सोहळा साजरा केला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार मानतो. धन्यवाद.
देवाजीची दौलत सारी आपण त्यात, देवाजीची दौलत सारी आपण त्यात, विकासात कर्म आपुले प्रकाशाची रात, विकासात कर्म आपुले प्रकाशाची रात. करोनिया जनसेवा, करोनिया जनसेवा, जागलो अभंग. नीतिवंत नीतिवंत तोची पांडुरंग, नीतिवंत नीतिवंत तोची पांडुरंग, बोलतो पाषाण ही.